मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीनंतर मनसे भाजपबरोबर जाणार, मनसे महायुतीला पाठिंबा देणार अशा चर्चा सुद्धा सुरू होत्या. मात्र यावर अधिकृतरित्या कोणतंही विधान केलं गेलं नव्हतं. मात्र अखेर काल मनसेचा जो मेळावा झाला, काल गुढीपाडवा होता आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे काल सुद्धा राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्याच्या निमित्ताने मनसैनिकांना संबोधित केलं आणि या मेळाव्याच्या दरम्यानच त्यांनी भाजपला आपण बिनशर्त पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलं. त्यामुळे सध्या काही ठिकाणी आपल्याला रोषाचं वातावरण सुद्धा पाहायला मिळतंय. तर काही मनसैनिक आहेत, काही सर्वसामान्य नागरिक आहेत जे या निर्णयाला पाठिंबा देताना सुद्धा पाहायला मिळतात. तर याच निर्णयाबद्दल पुणेकरांचं नेमकं मत काय आहे, चला जाणून घेऊया. मनसेने भाजपला बिनशर्त पाठिंबा दिल्याचं काल राज ठाकरे यांनी जाहीर केलं, यावर तुम्हाला काय वाटतं?
मनसेनं जे निर्णय घेतलेला आहे ते खूप छान घेतलेला आहे. देशाच्या विकासासाठी त्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि जे राजसाहेबांना पाठिंबा दिलेला आहे ते अतियोग्य केलेलं आहे, असं मला माझं वैयक्तिक मत आहे.
पण यामुळे राज ठाकरे यांची स्वतःची जी एक पॉवर होती, ते स्वतः स्वबळावर लढणार होते, हे कुठेतरी मागे पडलं आता.
नाही ना, त्यांनी अशी तयारी वगैरे काही केलेली नाही ना, आधीपासून पण नाही आणि आता पण नाही. त्यांनी त्यांनी फक्त विधानसभेपुरती तयारी कर चालू केलेली आहे, असं आहे ना.
म्हणजे लोकसभेची त्यांची तयारीच नाही.
नाही ना, त्यांनी केलीच नाही ना. कुठं म्हणले त्यांनी हे जागा लढवणार ते जागा लढवणार, हे फक्त मीडियाच्या माध्यमातूनच चालू होतं ना. त्यांना ऑफिशियली कुठे स्टेटमेंट आहे का त्यांचं कुठं?
पण याचा फायदा कुठल्या पक्षाला होईल असं वाटतं, मनसेला होईल की भाजप?
भाजपला होईल ना, मनसेला पण होईल. मनसेनं आता पाठिंबा दिला ना बिनशर्यती. विकासाच्या म्हणजे विकासाच्या दिशेने एक पाऊल टाकलेलं आहे त्यांना, पण विकासामध्ये एक वाटा छोटा मिळालाच ना.
राजसाहेबांनी नक्कीच काहीतरी विचार करून निर्णय घेतला असेल कदाचित. आता त्यांच्या मनात काय आपण काय सांगू शकतो, पण असो, मनसेचे कार्यकर्ते राजसाहेबांचा आदेश पाळतील.
कुठल्या पक्षाला या पाठिंब्याचा फायदा होईल, मनसेला होईल की भाजप?
ते पक्ष कोणत्याही पक्षाला होऊ द्यात, सर्वसामान्य माणसाला कामच करायचे, कामच करून पोट भरायचे. बाकी फायदा जो काय होणार आहे ते राजकारणातले जे काय असेल त्या लोकांना होईल. आपल्यासारखा सर्वसामान्य माणूस कामच करून राहू शकतो, दुसरं काय करू शकत नाही.
मला असं वाटतं सर्व नागरिक म्हणून जे पंतप्रधान मोदी सगळ्या देशाचं जगाचं ते पाहतात, त्याच्यामुळं ह्यांना वाटतं आपल्या भारताचं चांगलं होईल. ह्या दृष्टिकोनातून त्यांनी सगळ्यांना बी जे पीला, काँग्रेसला, राष्ट्रवादीला, सेनेला यांनी पाठिंबा दिला. हे मला अति चांगलं वाटतं आहे, कारण दुसऱ्या परकीय शत्रू येण्यापेक्षा आपलाच माणूस आपणच मोठा जर केला त्यात मोदी तेच चांगलं होईल, असं माझं वैयक्तिक मत आहे.
पण स्वबळावर लढण्याची संधी होती.
ती मनसेकडे ती त्यांनी गमावली असं नाही वाटत?
स्वबळ पहिल्यापासून एक आमदार त्यांचा नव्हता. सगळ्या जमाट्याने असलं तर अनेक उत्तम होतं, एकट्याने कधीच होणार नाही.
याचा फायदा कुठल्या पक्षाला जास्त होईल असं वाटतं?
सगळ्या फायद्याला चारही पक्षाला होईल, मोदींना फायदा होईल. तुकडे गँग काय उपयोगीचे नाही, हे सगळे भारतात तुकडेच करतील. फक्त एकच मोदी म्हणजे मोदीच होईल. मोदीसारखा माणूस परत भारतामध्ये जन्मणार नाही असं मला वैयक्तिक माझं मत आहे.
मोदी इतकं शेतकऱ्याचं वाटोळं कुणीच नाही केलं. अशा नेत्यांनी पाठीशी घालणं म्हणजे हे चुकीचं आहे. आणि मनसे वगैरे हे जरी मोदीकडे गेले असले तरी काही फरक पडणार नाही. शेवटी विजय आहे ना हे पवार साहेबाचा आणि तुतारीचा आणि आमच्या ठाकरे साहेबांचाच होणार आहे.
कुठल्या पक्षाला फायदा होईल असं वाटतं? भाजपला फायदा होईल की मनसे?
मनसेला नाही फायदा होणार याचा. राष्ट्रवादी आपला ह्याचा sharadpawar साहेब आणि तुतारी आणि ठाकरे साहेबांना फायदा होईल याचा सर्वात जास्त, मला असं वाटतं. असे फुटेरवादी नेते किती जरी विकास घेतले ना भाजपने तरी काही फायदा होणार नाही. याचा फायदा उलट त्या पक्षाला होणार आहे, राष्ट्रवादी आणि ठाकरे साहेबांना होणार. त्याच्यामुळे याच्यापेक्षा जास्त काही बोलण्यापेक्षा थांबलेलं परवडन मला असं वाटतं.
कसं आहे की राज्याची स्थिती आता तुम्ही बघत आहात की त्या ठिकाणी अनेक वेगवेगळे घटकातले घटक असू द्या किंवा पक्ष असू द्या, त्या ठिकाणी भाजपनी ज्या ठिकाणी त्यांना चारशे पारचा जो नारा दिलेला आहे त्या बाबतीत अनेक घटक पक्ष महाराष्ट्रातले आहेत. त्या बाबतीत त्यांनी ॲग्रेसिव्ह भूमिका अशी घेतली की तोडा फोडा जोडा आणि हे छोट्या छोट्या पक्षांना आपल्याबरोबर घेऊन एकत्रित कुठंतरी निवडणुका साधण्याचा हा प्रोग्राम त्या ठिकाणी त्यांनी आखला आहे. असं बघता मनसेनी दोन हजार एकोणीसमध्ये जी काही भूमिका त्या ठिकाणी घेतली ही सर्रास लावरे तो व्हिडिओपासून ते अगदी म्हणजे तुम्ही बघताय गृहमंत्री अमित शहा असू द्या, मोदीजी असू द्या, ह्या लोकांना ह्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फिरू देऊ नका ह्यांचं ते जे स्टेटमेंट आहे ते आजही मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये अगदी हृदयापर्यंत भिडलेलं आहे. पण एकंदरीत पाहता काल जे त्यांच्या गुढीपाडव्यानिमित्ताने त्या ठिकाणी जाहीर सभा झाली दादर या ठिकाणी, त्याच्यामध्ये त्यांनी अगदी युटर्न घेण्याची भूमिका त्या ठिकाणी दाखवली. ती ती कशाच्या भोवती त्यांनी युटर्न दाखवली असावी, नेमका काय असं रिझन असावं की त्या ठिकाणी राज ठाकरे साहेबांना युटर्न घ्यावासा वाटला? तर एकंदरीत बघता त्यांना कुठला तरी दबाव खाली घेण्यात आले का? मध्यंतरी बघता तुम्ही दिल्लीमध्ये गेल्यानंतर अमित शहांच्या त्या ठिकाणी मनसेचे राज ठाकरेंची त्या भेट झाली होती. तर हे कुठंतरी जाहीर झालं पाहिजे की त्या भेटीमागं नेमकं कशाचं गणित दडलेलं आहे. जोपर्यंत हे उघड होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्रातल्या नागरिकांना तसंच मनसेच्या काही कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी समजणार नाही की नेमके आपण ही भूमिका का बदलली गेली असावी. असं एकंदरीत आम्हाला वाटतं.
पण याचा फायदा दोन्हीपैकी कुठल्या पक्षांना होईल असं वाटतं?
नक्कीच साहजिक आहे की ज्या ठिकाणी मनसेसारख्या संघटनांनी महाविकास बाजूच्या नाही तर युतीच्या बाजूने त्या त्यांनी पा पाठिंबा दर्शवला आहे, तर मग हा शंभर टक्के फायदा हा भाजपला आणि त्या ठिकाणी युतीला असेल असं आम्हाला त्या ठिकाणी चित्र दिसतंय.
अ, खरं तर मनसेचं आजची भूमिका ही हास्यास्पद वाटते. दोन हजार चौदाला बघितलं तर अ, मोदींना त्यांनी पाठिंबा पाठिंबा दिला. नंतर दोन हजार सतरा अठरा नंतर दोन हजार एकोणीसला परत काँग्रेसकडे त्यांचा ट्रेंड दिसला. हे पाठी पाठिंबा जरी दिलेला नसला तरी एक ट्रेंड त्यांचा त्या काँग्रेसकडेच होता. पण आत्ता परत बी जे पीला मोदींना पाठिंबा दिल्यामुळं खरं तर त्यांची भूमिका आम्हाला हास्यास्पद वाटते. म्हणजे अ, तिथं आमचा जो पाहायचा दृष्टी दृष्टिकोन होता त्यांचा, एक ऑटोनॉमस व्यक्तिमत्व किंवा एक काहीतरी आश्वासक व्यक्ती राज ठाकरे हे विद्यार्थ्यांना वाटायचे. पण आजचा त्यांचा ट्रेंड पाहता कुठेतरी हा बायस ट्रेंड आहे आम्हाला असं वाटतं.
कुठल्या पक्षाला याचा फायदा होईल?
अ, तसं फायदा तर ऑब्व्हियसली बी जे पीलाच होणार, पण अ, हवा तसा फायदा अ, होणार नाही. कारण की आपण ह्याच्या आधी पण पाहिलं की राज ठाकरेंना त्यांची जी क्रेज आहे ती मतात उतरता कधी आली नाही आहे आणि ह्यावेळेस पण तेच होईल. एक पाठिंबा म्हणून ठीक आहे, पण असा हवा तसा काही फायदा होणार नाही आहे.
राज ठाकरेंकडे स्वबळावर लढण्याची संधी होती, ती त्यांनी गमावली असं वाटतं का यावेळी?
नक्कीच त्यांच्याकडे स्वबळा बळावर लढवायची अ, क्षमता होती, संधी होती, परंतु पाठिंबा दिल्यामुळं एकतर अ, राजकारणात तडजोडीनं पाठिंबा दिला पाहिजे, पण एकही सीट घेतली नाही त्यांनी. बाकीचे पक्ष जर बघितले आपण, छोटे छोटे पक्ष, काही पक्षाचे केंद्रीय मंत्रिपद आहेत छोटा पक्ष असला तरी, पण राज ठाकरेंसारखं एक मोठं व्यक्तिमत्व त्यांना काहीच दिलं गेलेलं नाही आहे. म्हणजे खरं तर हा मला वाटतं की त्यांचाच लॉस असावा.
एकतर मनसे हा पक्ष पहिल्यापासून राजसाहेब ठाकरे यांच्या अंतर्गत चाललेला हा पक्ष, या पक्षाचे प्रमुख म्हणून ते कायम कार्य करत असतात आणि त्यांची एकंदरीत विचारधारा ही पहिल्यापासून हिंदुत्ववादीच राहिली आहे. त्याच्यामुळं त्यांनी जर भाजपला पाठिंबा दिला असेल तर यात दुमत असणार काही कारण नाही आहे, कारण भाजपसुद्धा हिंदुत्ववादी या नाव पक्षावर चालणारा भाजप हा पक्ष आहे आणि मनसेसुद्धा हा त्या नावावर चालणारा पक्ष आहे.
पण याचा फायदा कुठल्या पक्षाला होईल वाटतं, मनसे की भाजप?
याचा फायदा तर शक्यतो भाजपलाच होण्याची शक्यता आहे, कारण मनसेचे एकंदरीत आपण आता जे वातावरण बघतोय की मनसेचे नगरसेवक जे आहेत वसंत तात्या मोरे हे सध्या अ, वंचित बहुजन आघाडीमध्ये गेले. ते मनसेचे फक्त एकच आमदार जे आपण पाहतो राजू पाटील, ते एकच आमदार आहे. तर आता त्यांनी जर सपोर्ट केला आहे तर भविष्यात जेव्हा आमदारकीची इलेक्शन लागेल त्यावेळेस असं वाटतंय की बी जे पी हे मनसेसोबत एकत्र येऊन त्यांना जास्तीत जास्त सीटं देण्याचा प्रयत्न करेल.
मला असं वाटतं की देशाला अजून नरेंद्र मोदींना नेतृत्व देण्याची गरज आहे आणि असं अपोजिशन एवढं कोण स्ट्रॉंग नाही की नरेंद्र मोदींना म्हणजे त्या प्रकारची टक्कर देऊ शकेल, देशाला पुढं जाऊन नेऊ शकेल. आत्ता दहा वर्षात पाहिलं तर नरेंद्र मोदींनी एक उच्च स्तरावर आपल्या देशाला नेलेलं आहे. जगाचं जरी आपण म्हणलं नेतृत्व करतोय तरी काय हरकत नाही आहे. मला असं वाटतं की नरेंद्र मोदींनी अजून पाच वर्ष आपण सत्ता दिली पाहिजे आणि त्याकरिता हा पाठिंबा दिला मला योग्य वाटतो की आता जेवढं फुटाफुटीचं राजकारण चाललं आहे, जसं म्हणजे देशात वातावरण पसरवण्याचा प्रयत्न करतात ते विरोधी पक्ष, त्या ह्याच्यावरनं वाटतं की मोदींची गरज अजून आहे आपल्याला, कारण का एवढे मागच्या दहा वर्षाची मेहनत घेतले, अजून पाच वर्ष ते मेहनत फळास येईल. जसे नरेंद्र मोदींनी म्हणलं की पुढचा टर्म माझा महत्त्वाचा असेल, जे महत्त्वाचे निर्णय त्यासाठी तर आपण द्यायला पाहिजे चान्स. ह्याच्या पहिलं आपण सत्तर वर्ष बघितले भारताची काँग्रेसला देऊन, तर आपल्याला अजून पाच वर्ष बी जे पीला देऊन पाहायला पाहिजे, कारण का युवा नेतृत्व पण तिकडंच चाललेलं आहे आणि एक काय म्हणतात प्रत्येक स्तरामध्ये भारताची उंची चाललेली आहे, उंची गाठतोय आपण.
कुठल्या पक्षाला याचा फायदा होईल असं वाटतं, मनसे की भाजप?
आत्ता तर लोकसभेला तर बी जे पीलाच फायदा होणार आहे, कारण का बिनशर्त पाठिंबा आहे म्हणले की मनसेला काही फायदा नाही. पण विधानसभेला बघायला गेलं तर मला वाटतं की हे सेपरेट लढतील आणि मला वाटतं मग त्यावेळेस मनसेला लोकांनी द्यावा चान्स.
पण आता राज ठाकरेंकडे राज ठाकरे यांनी भाजपला पाठिंबा दिल्यानंतर काही नागरिकांच्या प्रतिक्रिया या अतिशय सकारात्मक आहेत, तर काही नागरिक या निर्णयाच्या विरोधात असल्याचं पाहायला मिळतंय. काहींना असं वाटतंय की राज ठाकरेंना लोकसभेमध्ये स्वबळावर लढण्याची आणि स्वतःला स्वतःच्या पक्षाला सिद्ध करण्याची संधी होती, मात्र ती आता हुकलेली आहे. तर काहींना असं सुद्धा वाटतं की आत्ताच्या या पाठिंब्याचा फायदा राज ठाकरे यांना येत्या विधानसभेमध्ये होऊ शकतो. त्यामुळे राज ठाकरे यांनी हा पाठिंबा देऊन योग्य केलं की अयोग्य केलं, या पाठिंब्याचा फायदा नेमका मनसेला होणार की भाजपला होणार हे खरं तर येत्या काळातच कळेल. कॅमेरामन पियुष येरवडेकरसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
सस्नेह जय महाराष्ट्र. सालाबाद प्रमाणे यावर्षी नऊ एप्रिलला शिवतीर्थावर आपला गुढीपाडवा मेळावा आहे. गेले काही आठवडे आपल्या पक्षाबद्दलच्या घडवल्या गेलेल्या चर्चा, लढवले गेलेले तर्कवितर्क याकडे मी शांतपणे बघत होतो. तुम्हाला पण अनेकांनी प्रश्न विचारून भंडावून सोडलं असेल, पण आता वेळ आली आहे या सगळ्यावर तुमच्याशी बोलण्याची, नक्की काय घडलंय, काय घडतंय हे सांगण्याची. नऊ एप्रिलला शिवतीर्थावरती या, मला आपल्याशी प्रत्यक्ष बोलायचं आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.